धनेश्वर आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं लोकल न्यूज चॅनल ऍक्ट ट्वेंटी आता पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी पूजा शिवाजी पवार तिचं वयवर्ष सतरा ती अकरावीमध्ये शिकत होती ती शिक्षण घेत असताना दहावीमध्ये तिच्या वर्गामध्ये ती शहाण्णव टक्के घेऊन फर्स्ट क्लास तिचा नंबर आला होता आणि तिच्या डोळ्यासमोर स्वप्न आईवडिलांचे फार होते चांगली शिकती आहे हुशार आहे ट्युशन न लावता तिने इतके मार्क घेतले सगळ्या शिक्षकाला तिचं कौतुक होतं आणि वडिलांनी रक्षाबंधनासाठी तिला घरी आणलं आणि सण होता आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने हा सण आपण साजरा करू खरं तर पूजावर जो अत्याचार झाला पूजावर ज्या पद्धतीने ब्लॅकमेलिंग करण्यात आलं समोर जिला जे टॉर्चर करण्यात आलं तिला प्रत्येक दिवस ती शाळाच कॉलेजमध्ये जाताना तिच्यावर जे जा दबाव टाकण्यात आला माझ्याशी लग्न कर माझ्याशी तू निका कर नाही केला तुझ्या भावाला मारून टाकू अशा पद्धतीने तिच्यासमोर एक प्रेशर निर्माण झालं आणि तिनं स्वतः बाबा मी पुढं आता काय करू मी सुरक्षित नाही तर तिनं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली खरं तर या जिहादी ह्या ओवर गावामध्ये ही घटना पहिली नव्हे हे पाच सहा घटना या गावामध्ये घडलेल्या आहेत कारण की या अशाच घटना जर घडत असतील तर उद्या हिंदू मुलींना शिक्षण शिकायचं की नाही हा प्रश्न आता या सर्व परिवारावर या सर्व ओवर गावामध्ये या सर्व माता भगिनीवर हा एक शंकेचा प्रश्न उभा राहिलेला आहे पण आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने उद्या आव्हान केलेलं आहे की हर्सुल टिपॉंड या चौकामध्ये सक अखल हिंदू समाज म्हणून आपण उद्या रस्त्यावर उतरून पूजावर पूजाला जी वेळ आलेली आहे तिला स्वतःची जी आत्महत्या करण्याची जी तिला भाग पाडलं प्रवृत्त केलं अशा गुन्हेगारावर तात्काळ फोक्स गुन्हा लागला पाहिजे त्याच्यासोबत जे सगळ्यांनी त्याला मदत केली त्यांनाही तात्काळ अटक झाली पाहिजे आणि जोपर्यंत पूजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अखंड हिंदू समाज हा थांबणार नाही उद्या आम्ही शांततेच्या आम्ही कोणताही कायदा सुव्यवस्था हातात घेणार नाही पण उद्या सकाळी अकरा वाजेला आम्ही हर्सूल टिपणला एक रस्ता रोको आंदोलन करतो आहे आणि सरकारला आम्ही न्याय मागणार आहे आजचा जर तुम्ही रास्ता रोको केला त्याबद्दल तुम्ही काय सांगा आजचा रास्ता रोको आज रक्षाचा कार्यक्रम होता सगळे नातेवाईक पाहुणे आले होते आई वडिलांसमोर प्रश्न पडला आज रक्षा करत असताना पण कालही इथले काही गावातले गुंड लोक आहेत ते घरासमोर येऊन तलवारी दाखवत आहे घरासमोर येऊन बुलटचे फटाके वाजवत आहे म्हणजे ते दडपशाही दाखवत आहे आणि हे घर गावाच्या बाहेर आहे आणि यांना खऱ्या अर्थाने असुरक्षितता निर्माण करण्याचं काम भीती दाखवण्याचं काम ते करत आहे आज या ठिकाणी फक्त पी आय मॅडमने विनंती केलेली आहे तात्काळ आमची जी पुरवणी जबाब घ्या याच्यामध्ये गुन्ह्यात ॲड करा चोवीस तास आम्ही त्यांना दिलेला आहे चोवीस तासात तात्काळ यांना अटक झालीच पाहिजे आणि उद्या अकरा वाजता आम्ही त्रिवा आंदोलन त्या ठिकाणी मोर्चा रस्तर करणार आहे आम्ही सगळ्या आम्ही जण म्हणजे पोलीस स्टेशन समोर राखेल येऊ आण न्यायनी भेटलं तर बायाला बोलू म्हणा